नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठी अस्मिता, मराठी भाषा, महाराष्ट्र हित या सर्वांसाठी एक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू पाच तारखेला आपण एका व्यासपीठावर पाहिले. वीस वर्षानंतर दोघं भाऊ एकत्र आले आणि मराठीच्या हितासाठी मनोमिलनाचा हा आयटम प्रचंड क्लिक झाला म्हणजे आणि वेगवेगळे आडाखे बांधायला सुरुवात झाली. म्हणजे मनोमिलनाची ही गाडी पुढे धावणार अशी चर्चा असताना आज राज ठाकरेंनी आपल्या मन महा मनसे सैनिकांना या विषयावर बोलू नका असं सांगितल्याची चर्चा समोर आली. राज ठाकरेंनी या विषयावर बोलायला बंदी घातली आहे. तर राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत राज बोलतील तर फायनल, त्याच्यावर अपील नाही. राज ठाकरेंनी सांगितलं की सध्या थांबा. आपल्या सर्व सह सहकाऱ्यांनी सांगितले कुठल्याही प्रकारे मेळावा किंवा त्याचे पुढचं काय त्यावर बोलायला राज ठाकरेंनी बंदी घातली आहे. तर याचे वेगवेगळे अर्थ लावले जात आहेत की तर पाच तारखेलाच म्हणजे पाचला तर किती दोन दिवस तीन दिवस झाले, म्हणजे तो जो विजयी मेळावा आहे मराठी भाषेचा, हिंदीची सक्ती फडणवीस सरकारने केली होती, ते मागे घ्यावं लागली सरकारला. त्या त्याचा तो विजयी जल्लोष होता, त्या त्या दिवशी जे माहोल पाहण्यासारखा होता. मग काय नेमकं काय झालंय, पण हे होणारच होतं का? म्हणजे म्हणजे उद्धव ठाकरे यांचं भाषण त्यावेळचं, उद्धव ठाकरेंनी सर्वात शेवटचं भाषण केलं, त्यात त्यांनी सांगितलं की आम्ही एकत्र आलो आहे, एकत्र राहण्यासाठी आलो आहे.
उद्धव यांच्या या शब्दावर, वाक्यावर प्रचंड टाळ्या पडल्या. म्हणजे पूर्ण दोन्ही बाजूचे मनसे सैनिकांनी टाळ्या मारल्या आणि इकडे उद्धव सेनेने टाळ्या मारल्या. त्यामुळे म्हणजे सर्वत्र असं इम्प्रेशन गेलं, मेसेज गेला की आता दोघं एकत्र येत आहेत आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी हे दोघं एकत्र दिसतील. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या की उद्धव ठाकरे यांनी हे वाक्य उच्चारलं तेव्हा त्याच्यावर पडलेल्या टाळ्या आणि त्या, त्या, त्यानंतर त्याच वेळेला त्याच स्टेजच्या त्याच व्यासपीठाच्या मागे बसलेल्या राज ठाकरे यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पहा. म्हणजे या वाक्यावरच नव्हे, या वाक्यावर राज ठाकरे एकदम सायलेंट होते, त्यांचा चेहरा कोरा होता. त्यांनी टाळ्या मारल्या किंवा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असं काही दिसलेलं नाही. उलट पूर्ण उद्धवच्या पूर्ण भाषणामध्ये राज ठाकरे निर्विकार, शांत, मौन, तोंडावर बोट असं बसून होते. आणि तेव्हाच अनेकांना शंका आली की उद्धव एवढं मैदान मैदान गाजवतोय तर हा भाऊ असं शांत का बसून आहे? आणि काहीच त्याच्या चेहऱ्यावर काहीच रिॲक्शन नव्हतं. बॉडी लँग्वेज म्हणजे देहबोली, देहबोलीतून माणसाला अलीकडे बोलायची गरज नाही. माणसं जे ज्या पद्धतीने वागतात त्यांच्या देहबोलीतून लक्षात येते की पुढे काय होणार आहे, या माणसाच्या मनात काय सुरू आहे. मग जे हे दोन भाऊ एकत्र आले आणि मराठी अस्मिता, मराठी भाषा वगैरे, तर त्याची पुढची पुढचा प्रयोग इतक्या लवकर असा आटोपता घेतला जाईल असं या दोघांच्याही सैनिकांना वाटलं नाही. त्यामुळे नेमकं राज ठाकरेंनी आपल्या सैनिकांना सांगितलं की आता कुठल्याही प्रकारे याच्यावर चर्चा नको, बोलू नका, काय सांगायचं तर मी सांगेन, योग्य वेळी सांगेन. मग नेमकं राज ठाकरेंच्या मनात काय? आता महा मुंबई महापालिका निवडणूक जवळ आल्यात, त्यात राज ठाकरेंनी शांत राहायला सांगितलं आहे, पण हे होणारच होतं का? म्हणजे अनेकांना अनेकांचं गेसिंग आहे, अनेक जण माझ्याकडे बोललेही होते की हे दोन भाऊ एकत्र येणं अवघड आहे.
म्हणजे सुप्रिया सुळे म्हणजे काँग्रेसच्या खासदार, काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादीच्या खासदार, शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे या त्या कार्यक्रमाला होत्या मनोमिलनाच्या कार्यक्रमानंतर त्या स्टेज स्टेजवर आल्या आणि सुप्रियाताईंनी दोन्ही भावांना विश केलं. मी दोघां दोघांचे हात जोडून, एवढंच नाही तर त्यांची मुलं जी आहेत दोन, अमित आणि अमित ठाकरे आणि इकडे आदित्य ठाकरे, या दोघांनाही स्टेजवर बोलावलं आणि त्यांचे फोटो वोटो काढून फोटो सेशन करून घेतलं. तेव्हा लोकांच्या रिएक्शन अशाच होत्या की बघ सुप्रियाताईंचं बंधुप्रेम इतकं उतू चाललंय का? सुप्रियाताई आपल्या कुटुंबामध्ये म्हणजे पवार घराण्यामध्ये त्यांच्या घराण्यातच काय एक प्रॉब्लेम्स आहेत की काका पुतण्या वेगळे आहेत, ते म्हणजे शंक म्हणजे आता आता हे होत आहे की राज ठाकरे बोलले तर त्याचा अर्थ काय? म्हणजे राज ठाकरेंनी ब्रेक मारला आहे का? असा ब्रेक मारला असेल तर उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाला मोठा ब्रेक आहे. कारण उद्धव ठाकरे यांचं टार्गेट मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. दोघाही भावांचं टार्गेट तेच आहे. राज ठाकरेंनाही महापालिकेची सत्ता हवी आहे, पण दोन भाऊ मिळून एकत्र लढतात आणि मुंबईत या निवडणुकीत चालणार आहे तो मराठीचा मुद्दा चालणार आहे, तुम्ही लिहून ठेवा. हे राष्ट्रीय मुद्दे वगैरे तर मुंबईत चालणार नाही. महापालिकेची निवडणूक आहे, लोकल निवडणूक आहे, त्यात सध्या हा मराठीचा मुद्दा तापला आहे. हिंदी हे फडणवीस सरकार हिंदी थोपतोय असं असं इम्प्रेशन म्हणजे असा संदेश, छुपा संदेश मुंबईच्या मतदारामध्ये गेला आहे. त्याची रिएक्शन व्हायची ती बहुतेक रिएक्शन झाली आहे ती. त्यामुळे उद्धव ठाकरे राजबद्दल राजसोबत राहायला उत्सुक होते आणि ते ते त्यांच्या बोलण्यातून आणि त्यांच्या भाषणातून त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून दिसत होतं की उद्धव उत्सुक आहेत, उतावळे आहेत, उत्सुक नाही उतावळे आहेत. कारण तसे आता उद्धव ठाकरे रिकामे आहेत, म्हणजे त्यांची उद्धव से उद्धव सेना म्हणजे उबाठा, उबाठाला याचा प्रॉब्लेम आहेच, कारण जे काही उबाठ उबाठाचे लोक होते ते अर्धे अधिक लोक एकनाथ शिंदेनी पळवले, शिंदेच्या सेनेने. आता जे काही आवडले आहेत ते भाजपला खेचतायत, तिकडे काँग्रेस वेगळं आहे. त्यामुळे म्हणजे आणि आता उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत जायची म्हणजे तो कार्यक्रम केला जंगी, त्यामुळे आता काँग्रेसही बिचकली आहे. आता आता राज ठाकरे सोबत कार्यक्रम झाल्यामुळे आणि तो हिट झाल्यामुळे आता काँग्रेसवाले विचार दहा दहा विचार करतील की उद्धवला सोबत घ्यायचं का, कारण राज ठाकरे आणि काँग्रेस यांचं एकत्र येणं अवघड आहे. त्यामुळे एक म्हणजे त्यात हा आज राज ठाकरेंचा निरोप आला आहे की थांबा. मग राज ठाकरेंनी काही वेगळं ठरवलं आहे का, वेगळं ठरवत आहेत का? पण त्यांना ठरवावं लागेल. म्हणजे आता निवडणुका कशा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहेत. ही निवडणूक म्हणजे ही भले लोकल निवडणूक असली तरी ही एकदम विधानसभा नाही लोकसभेसारखी एकदम चुरशीची होणार आहे. अटीतटीची रोमांचक चित्तथरारक अशी निवडणूक राहणार आहे. कारण यात उद्धव ठाकरेंच्या करिअरचा फैसला आहे. उद्धव ठाकरे जर पडले या निवडणुकीत, पराभूत झाले, त्यांची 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 उबाठा मागे पडली, तर तो उद्धवनाच नाही, आदित्य त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे यांनाही तडाखा आहे आणि तो एकूण उबाठालाही तडाखा आहे. आणि जी काही शिल्लक आहे शिल्लक सेना त्यांच्याकडे तीही निघून जाईल. त्यामुळे मराठी माणसापुरतं हे हे जे समोरचे तीन चार महिने आहेत ते फार निर्णायक आहेत. त्यात आता राज ठाकरेचा निरोप आल्यामुळे नेमकं राज ठाकरे एकदम म्हणजे आता दोन दिवसात राज ठाकरेंचा अर्थात त्यांच्या निरोपातून काही वेगळं स्पष्ट होत नाही, फक्त ते म्हणतात थांबा, एवढ्यात बोलू नका. म्हणजे काय, राज ठाकरे काही वेगळा विचार करतायत का? देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मागे त्यांची गेल्या महिन्यात त्यांची एक ताज हॉटेलमध्ये बैठक झाली होती, त्या बैठकीत काही ठरलं आहे का?
राज ठाकरे यांच्यासाठी भाजप काही जागा सोडणार आहे का? राज ठाकरे स्वतंत्र लढतील मुंबईत, पण भाजपसोबत किंवा भाजप त्यांच्यासाठी काही वेगळी अरेंजमेंट करून देत आहे का? एकनाथ शिंदे यांची काय भूमिका आहे राज ठाकरेबद्दल? हे सर्व प्रश्न जे आहेत त्याची उत्तर आज मिळणं अवघड आहे. पण गोंधळ वाढलाय, गोंधळ वाढलाय आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाला, यांच्या महत्वाकांक्षेला मोठा ब्रेक लागतोय असं दिसतंय. तुम्हाला काय वाटते? काय अर्थ लावाल तुम्ही राज ठाकरे यांच्या आजच्या, म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांच्या तोंडाला त्यांनी कुलूप लावलं, त्या कुलपाबद्दल तुम्ही काय म्हणाल? कमेंट करा. नमस्कार.